महाराष्ट्र चोवीस तास न्यूज, हाक तुमची साथ आमची.
नमस्कार, मी रोहित जाधव, महाराष्ट्र चोवीस तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूयाच्या ठळक घडामोडी.
मिरजचे सामाजिक कार्यकर्ते परशराम कोळी यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश. येथे भाजप पक्षप्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. यावेळी कामगार मंत्री तथा पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे व भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा भोसले पाटील यांच्या उपस्थितीत परशराम कोळी यांनी भाजप पक्षात प्रवेश केला. यावेळी बोलताना नामदार सुरेशभाऊ खाडे यांनी मालगाव व सुभाषनगरच्या विकास कामासाठी दिलेल्या निधीची माहिती दिली. तसेच सुभाषनगरसाठी मंजूर पाण्याच्या टाकीचे काम त्वरित पूर्ण करण्याचे आश्वासन त्यांनी दिले. परशराम कोळी यांना आगामी काळात ताकद देऊ अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. भाजपचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यावेळी बोलताना म्हणाले की नामदार सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज तालुक्याच्या विकासाला भरीव मदत केली आहे. तसेच नामदार खाडेसाहेब हे सर्वसामान्यांचे नेतृत्व आहे. भाजप हा आमच्यासाठी फक्त पक्ष नसून तो आमचा परिवार आहे. या परिवारात परसराम कोळी यांना आम्ही चांगली संधी देऊ. भाजपा प्रचार प्रमुख काकासाहेब धामणे व धनंजय कुलकर्णी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सत्काराला उत्तर देताना परशराम कोळी म्हणाले की पक्ष माझ्यावर जी जबाबदारी देईल ती यशस्वीरित्या पूर्ण करेन. तसेच भाऊंचे त्यांनी या कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल आभार मानले. यावेळी उपस्थित महिलांनी नामदार सुरेशभाऊ खाडे यांना राखी बांधली. या कार्यक्रमाला मिरज भाजपा विधानसभा प्रचार प्रमुख काकासाहेब धामणे, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण राजमाने, माजी पंचायत समिती सदस्य किरण बंडगर, विधानसभा युवक प्रचार प्रमुख धनंजय कुलकर्णी, मालगावच्या सरपंच अनिताताई क्षीरसागर, टाकळी ग्रामपंचायत सदस्य Manoj Nandrekar, Raosaheb Lokhande, Subhash Nagar society chairman Raosaheb Chavan, society सदस्य नितीन चिंचवाडकर, अनिता शिंदे, मुसा गोदड, उदय वणकुंद्रे, अजित खोत याचबरोबर अनेक भाजपचे कार्यकर्ते व पदाधिकारी, परसराम कोळी मित्रपरिवार, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.